निवडून दिल्यानंतर माग जे पंधरा वर्षाच्या करता उमेदवार निवडून गेलेले होते त्यांच्या पाच वर्षाची प्रत्येक कारकिर्दीपेक्षा ह्यांची कारकीर्द जास्त उजवी असेल हे मी तुम्हाला करून दाखवीन. मी देवेंद्रजी, एकनाथराव, आम्ही पण दिल्लीमध्ये जाऊ, आम्ही मोदी साहेबांना सांगू. आता मी इकडे लक्ष म्हणजे आता हा निर्णय घेतल्यामुळं आता आमच्या मोदी साहेबांच्या पण ओळखी झाल्या, आमच्या अंबानी अडाणींच्या पण ओळखी झाल्या. पूर्वी आमच्या ओळखीच नसायच्या, आम्ही नुसतंच घास घास घासायचो. मोठी लोक यायची, आलो आलो आलो, ह्यांनी केलं ह्यांनी केलं ह्यांनी केलं आणि निघून जायची. राबणारा राहायचा तसाच. ठीक आहे, हरकत नाही, परंतु आता तरी आमच्या ओळखी व्हायला लागल्या. त्या ओळखीचा फायदा आम्ही राज्यालाच करून देतोय, जिल्ह्यालाच करून देतोय.
बेरोजगारीबद्दल विचारा. आज कांद्याला भाव नाही आहे, दुधाला भाव नाही आहे, मुलांना I I टीतल्या पस्तीस टक्के नोकऱ्या मिळत नाही आहेत. आज सुशिक्षित बेरोजगार या देशात सगळ्यात जास्त आहे. माझं काम हे सगळं करण्यासाठी, मी निवडून कशासाठी जाते? बेरोजगारी कमी करण्यासाठी, महागाई कमी करण्यासाठी, शेतकऱ्याला हमी भाव मिळण्यासाठी, कांद्याची निर्यात या सरकारने जी बंद केली आहे ती चालू करण्यात, मी निवडून मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी.
वारंवार ताई आपल्यावर आरोप केला जातोय, दहा ते पंधरा वर्षामध्ये आपण कुठलाही बारामतीमध्ये विकास केलेला नाही, कसं बघता याकडे?
मी अतिशय प्रांजळपणे आधी आपल्याला सांगितलंय की माझ्या कामाचं पुस्तक हे मी त्यांना पाठवलेलं आहे. माझा विश्वास आहे की जर अर्धा एक तास मराठीत आहे ते पुस्तक, तर त्यांनी एक अर्धा पाऊण तास बघून वाचलं ते, तर माझा तुम्ही सांगते मी तुम्हाला की ते नक्की ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी माझं मेरिट पाहून मलाच मतदान करेल.
रोहित दादा असे म्हणाले की राष्ट्रवादीमध्ये आता तीन गट पडले आहेत. एक गट असा म्हणतो की आम्हाला पवार साहेबांबरोबर जायचंय, दुसरा गट जे पाच ते दहा टक्के आहे ते म्हणतो की आम्हाला अजितदादा बरोबर जायचंय, आणि तिसरा जे गट आहे ते म्हणतो आम्हाला भाजप बरोबर जायचं. असा निष्कर्ष रोहित दादांनी लावलेला.
कालच्या तुमच्याच चॅनलवरती बातमी होती सकाळी हे सगळं, कदाचित ते तुमच्या कुठल्या तरी चॅनलवर बघून, कारण का काल सकाळी मी कुठल्या तरी चॅनलवरही बातमी पाहिली.
अ, ताई, अ, इंदापूरमध्ये एक सभा झाली, त्याच्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांची प्रमुख बैठक होती. या बैठकीला ajit pawar स्वतः उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की मोदी साहेबांवरती टीका करून तुमचे प्रश्न सुटणार नाहीत, तर तुम्ही सातत्याने त्यांच्यावरती टीका करत राहिला तर ते तुमचं अ, काम करणार नाहीत, असा अ, उपरोधिक सल्ला त्यांनी तुम्हाला दिला.
तो माझा अनुभव तसा नाही आहे, अजिबातच नाही. एक तर मी वैयक्तिक कुणावरच टीका करत नाही, कधीच नाही. मी कधी कुणाचं नाव घेऊन कुठल्या मंत्र्यावर पण टीका करत नाही, पंधरा मंत्र प्रधानमंत्रीचं सोडा. पण माझ्या लोकसभा मतदारसंघात खूप कामं झाली आहेत. माझा अहवाल जर आपण वाचला ना, त्यात माझे संबंध सगळ्या मंत्र्यांशी, मंत्र्यांनी पार्लमेंटमध्ये घेतलेलं माझं नाव, माझं रेफरन्स, माझ्या मतदारसंघाचा उल्लेख हा सगळा पारदर्शकपणे तुमच्या सगळ्यांच्या समोर.
भाजपाचे नेते आशिष शेलार असं म्हणाले की सुनेत्रा पवार यांचा बारामतीमधून पराभव निश्चित आहे आणि नंतर त्यांना सांगितल्यानंतर त्यांना सारवासारव करावी लागली. काय नक्की होतंय? भाजप नेत्यांना माहित नाही की महायुतीचे उमेदवार कोण आहे?
रामकृष्ण हरी. वाजवा.